नमस्कार. दिवसभर कारमधून प्रवास करून मी खूपच दमून आणि थकून गेलो होतो. खूप वर्षानंतर मी गावाकडे गेलो होतो आणि गावाची यात्रा पण होती आणि खूप दिवस झाले नोकरीला शहरामध्ये गेलो आणि तिकडेच लग्न वगैरे सगळं काही केले. 10-15 वर्ष मी गावी आलोच नव्हतो. माझे आई वडील वारले आणि तेव्हापासून मी शहरातच राहत होतो. घरी आल्यानंतर मात्र आमचं जुनं घर होतं, थोडीशी पडझड झाली होती. घरात खूप अगदी घाण पसरलेली आणि अगदीच अगदीच खूपच अगदी धूळ वगैरे बसली होती. मी घरी गेलो. मला जायला आज 5-6 वाजले. मात्र मी आता इथून कधी जाणार, घर स्वच्छ कधी करणार? मला आलेलं पाहून आमच्या शेजारची ती जुनी ओळख होती, तिचं नाव संध्या होतं. त्या काकू आल्या आणि काय रे कुणाल, कधी आलास म्हणाल्या. मी म्हणालो आत्ताच आलो. आल्यानंतर त्यांनी मला घरी नेलं, पाणी दिलं, मी बसलो. त्या म्हणाल्या मी चाय ठेवते असं त्या मला म्हणाल्या आणि खूप वर्षानंतर येणं केलं, कधी जाणार आहे माघारी? मी म्हणालो अजून 8-10 दिवस तरी आहेच इथे. मी इथून पुढे आलो आणि बायका व मुलांनंतर येणार आहेत. आधी म्हटलं की घर कसं आहे बघावं. आता घर खूपच खराब झाले. काकू आत येऊन कधी स्वच्छ करणार? त्या म्हणाल्या की आजची रात्र इथेच आमच्या घरी थांब आणि सकाळी स्वच्छ कर. मी म्हटलं बरं ठीक आहे. मात्र ज्यावेळेस मी घरी त्यांच्या थांबलो, मी त्यांच्या रूममध्ये झोपलो होतो. त्यांना रात्री झोप येत नसताना त्या माझ्या रूममध्ये आल्या आणि जवळ बसल्या आणि त्यानंतर माझ्याशी खूप गुलगुलू करू लागल्या आणि त्यानंतर आम्ही जवळ आलो आणि त्यांनी माझा हात हातात घेतला आणि हळूहळू त्या ते गोंधारू लागल्या होत्या. खूप इच्छा होऊ लागली आणि ते रसरसाळ ते आमचे क्षण मस्त चालू लागला. मी पण त्यांना त्याचे मिठीत घेतले आणि त्यांना जवळ घेतले. मग मात्र त्या रात्री मी त्यांच्यासोबत नक्की काय केले आणि खूप दिवसानंतर त्यांना असा आनंद दिला, तितकी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेचच लाईक करा आणि शेअर करा. तर चला तर मित्रांनो, कथेला आपण सुरुवात करूया. माझं नाव कुणाल आहे. तसं लग्नाआधी मी खूपच साधा आणि सरळ होतो. नेहमीच मी माझ्या मित्रांसोबत फिरायला जायचो. आमच्या गावाकडचं जुनं घर होतं. लग्नाच्या वेळेस माझे आई वडील होते. मात्र आता मी मोठा झालो आणि नोकरीला लागलो तसं मी शहरातच आलो होतो आणि नोकरीला लागल्यानंतर 1-2 वर्षातच माझे आई वडील गेले. गावी मला काही राहायला जमत नव्हतं. कामानिमित्त तर आमचं आता घर जुनं झालं होतं आणि त्याची मात्र अगदी पडझड झाली होती. ते खूपच जुनं झालं होतं. मात्र मी इकडे शहरात आलो, लग्न वगैरे केलं आणि मुलं बाळा झाले.
पण स्वतः मी घरी घेतलं, त्यामुळे गावाकडे जायचे अगदी राहूनच गेलं. त्यानंतर 10-12 वर्षानंतर मी गावाकडे जाण्यासाठी निघालो. माझ्यामध्ये आता खूप बदल झाला होता. मी मात्र आता मला त्या गावाची चांगलीच आठवण येत होती. पण गावाकडे आमचे जमीन घर होतं आणि उन्हाळ्यामध्ये गावाची जत्रा असते. खूप दिवसानंतर मला ती आठवण झाली, म्हणून मी गावाकडे जायचं ठरवलं. मी एकटाच पुढे जाणार होतो आणि मुलं आणि बायको पाठून येणार होती, म्हणून मी आधी सकाळीच निघालो घरातून. दिवसभर प्रवासाने खूप कंटाळलो होतो मला, त्यामुळे येताना जेवण केलं नव्हतं आणि त्यानंतर रस्त्याच्या कडेला एक ढाब्यावर जेवण केलं. मी माझी स्वतःची कारमध्ये प्रवास करत होतो. येताना काही दिवसाचे मोजके कपडे आणि लागणाऱ्या वस्तू घेऊन आलो. मात्र माझ्या डोळ्यासमोर गावाकडचे ते लहानपणचे दिवस आठवत होते. मित्र वगैरे कुठे असतील असंच मी विचार करत होतो. एवढ्या वर्ष माझं कोणीच कनेक्टेड नव्हतं. मात्र ज्यावेळेस मी गावामध्ये आलो त्यावेळेस माझे डोळेच भरून आले. जुने दिवस माझ्या डोळ्यासमोर उभे राहू लागले. मी गावाकडे असताना किंवा आधी मी नियमितपणे व्यायाम करायचो, मात्र आता स्वतःकडे लक्ष दिले नव्हते. थोडासा उदास म्हणजे एकटा होतो. मग अजून गाडी वगैरे विकत घेतली, केस वगैरे वाढवले. तसाच मी घरी आलो आणि पाहिलं की अंगणात खूप मोठ्या मोठ्या झुडपे वाढली होती आणि घराची खूपच पडझड झाली होती. मी आल्यानंतर सगळ्या घराला अगदी चारू बाजूंनी फेरा मारला आणि पाहता पाहता आमच्या आजूबाजूला चांगलीच एखादी घरं आहेत का, अगदी सगळ्यांचीच अगदी पडझड झाली आहे हे सुद्धा पाहून घेतलं. सगळ्यांचीच अगदी माती विटाची घरं होती. आता मात्र खूप बदल झाला होता. मी खूप वेळ पाहत राहिलो. मला पाहून आमच्या शेजारच्या असलेल्या त्या काकू आल्या. त्या मला आवाज दिला, कोण असे ती त्यावेळेस विचारले. मी ओळख सांगितली. त्यांनी मला लगेच ओळखलं. मी मात्र त्यांना पाहत होतो. त्या मात्र आहे तशाच होत्या. अगदी 40-45 मधल्या त्या मात्र तशाच होत्या. त्यांचं नाव संध्या. त्यावेळेस मात्र खूप त्या तरुण होत्या. आम्ही नेहमी त्यांच्या घरी जायचो. मला त्या खूप आवडायच्या. मात्र आता त्या एवढ्या दिवसानंतर मी त्यांना पाहत होतो. त्यांच्यामध्ये सुद्धा चांगलाच बदल झाला होता. आधीपेक्षा थोड्याशा लठ्ठ झाल्या. खूप अशा गोऱ्यापान आणि सुंदर दिसत होत्या. त्यांना पाहून मी थोडासा पिसाट झालो. मात्र मी स्वतःला सावरला आणि त्यावेळेस थोडा वेगळं अगदी आणि त्या म्हटल्या की बरं बरं चल घरी, मी तुला काहीतरी चहापाणी करते. मी म्हणालो बरं, त्या म्हटल्या की आता इथून पुढे घर कधी स्वच्छ करणार तू? रात्र झाली, जेवणही वगैरे तू इथेच कर आमच्या इथे. इथे इंचू काट्याचं मात्र भीती आहे. मात्र तू आता आमच्या घरी चल. मी गेलो त्यांच्या मागे. त्यांचं घर खूप चांगलं होतं. यावेळेस त्यांनी मी म्हटलं की मग काय चाललंय काकू, काका कुठे आहेत वगैरे. त्या म्हटल्या की तरी तुला माहीत नाही का, खूप वर्ष झाले ते गेले. मी मात्र एकटीच असते. मी म्हटलं होय, आणि तुमचा मुलगा विनोद तो पण नोकरी करण्यासाठी बाहेरगावी असतो, कधीतरी आपला येतो. मी तेव्हा त्यांच्या तोंडून हे सगळं ऐकत होतो. आता मी एक चांगला दिसणारा तिशीमधला मजबूत असा तरुण. मात्र थोडा वेळ आम्ही बोललो. त्यांनी मला पाणी दिलं आणि मी ते पाणी पिलं आणि तो ग्लास मी बाजूच्या असलेल्या एका टेबलवरती पाणी पिऊन ठेवला. मी त्यांना नंतर बोलत बसलो. त्यांचा चेहरा मात्र मला खूपच असा खुललेला दिसत होता. खूपच त्यांच्या चेहऱ्यावरती तेजी असलेली होती. साडीमध्ये त्या एकदम सुंदर आणि देखण्या दिसत होत्या. अरे काय रे, विसरून गेला की काय तू मला? त्यावेळेला मी म्हटलो की हो, कामामुळे वेळ भेटत नाही हो काकू गावाकडे यायला. काकू म्हणाली, अरे कधीतरी आठवण काढायची आमच्यासारख्या माणसांचीसुद्धा. तुझी खूप खूप आठवण यायची. तू परत येशील याची तर गॅरंटीच नव्हती, असे त्या म्हणाल्या. आल्या जसा मीही त्यांना म्हणालो की असं कसं काकू होईल, मी तर येणारच होतो की, गावाशिवाय असंही काही आहे का? ते म्हटल्या की हो, आता तुला आठवतंय का सगळं? आम्ही थोडा वेळ असंच बोलत बसलो आणि त्या म्हणाल्या की बस, मी चहा ठेवते. समोरच किचन होतं आणि त्या किचनमध्ये गेल्या. मात्र मी मोबाईल पाहत व्यस्त होतो. अचानक माझी नजर त्यांच्याकडे गेली आणि मी बाहेरून त्यांच्या हॉलमध्ये पाहत होतो. किचनमध्ये त्या उभ्या राहून अगदी चहा करत होत्या. मात्र त्यांचं मादक आणि देखणं असलेलं सौंदर्य मिळून निहाळत होतो. घरात त्या एकट्याच असल्या होत्या आणि मीही माझ्या मोबाईलला बाजूला ठेवलं आणि त्यांना आज मी निहाळून लागलो होतो. त्यांच्यामध्ये काय वेगळापण जाणवत होतं. मात्र आजपर्यंत मला असं कधीही मन झालं नव्हतं. मात्र आता होऊ लागलं होतं. त्यांचं ते सौंदर्य जवळून मला पाहायचं होतं. मात्र मी स्वतःला खूप सावरलं. मी जास्त काही त्यांना बोलू शकलो नाही. त्यांनी मग चहा घेऊन आल्या आणि माझ्यासमोर येऊन बसल्या. मी त्यांना चहा घेत घेत पाहत होतो. त्या म्हणाल्या की आता इथेच थांब आणि मग सकाळी स्वच्छता कर तुझ्या घराची, सकाळी करायची. मी म्हटलं हो काकू, अजून तरी 8-10 दिवस मी इथेच आहे. इथे असेपर्यंत काही काळजी करण्यासारखं नाही. त्या म्हटल्यावरती म्हणालो ठीक आहे.
थोडा वेळ आम्ही बोललो आणि म्हटलं की मी आलोच आहे तर गावातून फिरून येतो. अंधार खूप झाला होता, त्यामुळे मी थोडं थोडं बाहेर जाऊन फेरफटका मारून आलो. मला घरी यायला 9 वाजले होते. त्यावेळेस मी शेजारच्या काकूंच्या घरी गेलो तर काकू म्हणाल्या मला, किती रे किती वेळ वाट पाहायला लावतोस तुझी, गावाकडे एवढं कोणी उशिरा थांबत नाही. मला तर खूप भूक लागली होती आणि तू येतोय म्हणून मी खूप वेळ वाट पाहत बसले. तू लवकर यायचं तरी, लवकर तू आला असता तर मला मला म्हणाल्या. आणि मी म्हणालो, हो मी फिरत होतो, थोडंसं यायचं, माझ्याकडे तुमचा नंबरही नाही, फोन तरी कशी करू मी, असं त्याला म्हणाले. मात्र मगाशी त्या साडीवरती होत्या, आता मात्र त्यांनी गाऊन घातला होता. गाऊनचा थोडा गळा म्हणजे त्यांच्या अंगावरती ढगळाच गाऊन दिसत होता आणि त्या गाऊनमधूनही त्यांचं ते मांदक आणि सुंदर असं शरीर देखण्या रूपाकडे बघून तर मला तर कसं तरीच वाटायला लागलं. मग आम्ही सोबत बसून जेवण करता करता इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. जेवण करता करताच कधी 9 ते 10 वाजले कळालंच नाही. नंतर संध्याकाळी त्या म्हणाल्या की तू आतमधल्या बेडवरती झोप, मी बाहेर हॉलमध्ये झोपते. मी म्हटलं ठीक आहे, बरं ठीक आहे. पहिल्यांदाच कुणाच्या तरी लोकांच्या घरी मी होतो आणि मला खूप लाजही वाटत होती. मात्र मी माझ्या रूममध्ये गेलो आणि रात्रभर नवीन ठिकाणी मला झोपही येत नव्हती. मी या उशीवर त्या उशीवर होत होतो आणि अशी अवस्था ते बाहेर झोपलेल्या संध्या म्हणजे संध्या काकूंची सुद्धा होत होती. त्यावेळेस नकळत ती माझ्या रूममध्ये आली. काय रे, अजूनपर्यंत लाईट चालू आहे तुझ्या घरातला रूममध्ये? मी तरी अनोळखीच होतो की अजूनही जागाच असशील. मी म्हटलं हो, काय करायचं, झोपच येईना. काकू माझ्या बाजूला येऊन बसली बेडवरती आणि आम्ही इकडच्या तिकडच्या थोड्याशा गप्पा मारू लागलो. मी मात्र आता फक्त माझ्या आतल्या चड्डीवरतीच होतो, कारण मी घरात त्या घरातही खूप गरम होत होतं. उन्हाळ्याचे दिवस होते असल्यामुळे त्यामुळे मला खूप गरम होत होतं. परंतु त्यांची नजर मी हेरली आणि त्या लावून तेच पाहत होत्या माझ्या त्याच पलीकडे. आता ते माझ्याकडे एकटक पाहत असताना माझ्या मनातलं काहूर माजलं. बोलता बोलता त्या मला म्हणाल्या की काय रे, मगाशी मी किचनमध्ये होते, तू मात्र हॉलमध्ये बसला होता आणि मी चहा ठेवत असताना माझ्याकडे तुझं लक्ष कुठे होतं? काय काय निहाळत होतास मला त्यावेळेस? मी म्हटलं कुठे काय? कदाचित त्यांनी ओळखलं होतं.
की मी काय पाहतोय आणि त्या म्हटल्या की मला आता तू फसू नकोस. मी बरोबर तुझी नजर हेरली होती. आल्यापासून मी तुझ्याकडे कावडीबावडी नजरेने पाहत होतास. आता मात्र मी नाराज झालो होतो. मी चेहरा पाडला होता माझा. तर त्या म्हणाल्या की एवढा नाराज नको होऊस. मला पण तुझं पाहणं खूप आवडलं. मी एवढी आवडली का रे तुला, असं त्यांनी मला विचारलं. मग स्वतःहून त्या म्हटल्यावरती मी म्हटलं, हो काकू, मला तुम्ही खूपच आवडलात आणि पहिल्यापासूनच मला आवडायच्या. मात्र आधीपेक्षा आता तुम्ही एकटे आहात, त्याच्यात आताही विधवा झाल्या आहात. तुम्हाला असं पाहून मला खूप वाईट वाटलं. तुम्हाला पण वाटतच असेल ना की कुणीतरी तुम्हाला सुख द्यावं आणि तुमची काळजी करावी. तर आता तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला पाहिजे तसा मी आनंद देईल आणि काही कमी पडू देणार नाही तुम्हाला. हे 8 दिवस इथेच आहे मी, तोपर्यंत तुम्ही शांत करेल. असं बोलत असताना मी काकूंकडेच पाहत होतो, बोलत होतो. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. काकू मला म्हणाले की हे बघ, तुझे काका जाऊन 9-10 वर्ष झाली. तेव्हापासून मी एकटीच राहते रे इथे. स्वतःचं मन मारून जगत आहे. तू जर मला स्वतःहून मला देत असशील तर मला खूपच आवडेल तुझं घ्यायला. आणि मला संध्या काकू म्हणू नकोस, फक्त संध्या म्हण. मग आम्ही दोघेही एकमेकांकडे पाहून हसू लागलो. काकू पहिल्यांदाच एवढ्या खळखळून हसल्या होत्या आणि त्यांचा आतून आनंद ओसंडून वाहत होता. तो खुलून निघणार. आनंदी मस्त चाखून प्यालो. मग काकूला जवळ घेतलं आणि म्हणालो की माझी संध्या आता 8 दिवस इकडे आहे बघ आणि 8ही दिवस चांगली तुझी सेवा करणार आहे. मी परत कधी विसरणार नाही तू. ती म्हणाली की हो, आजच्या दिवसासाठी तू माझा नवरा. असं म्हणून मी काकूला आनंद देऊ लागलो. ती पण माझा आनंद वेड्यासारखा घेत होती. मी तारुण्य असल्याने थांबतच नव्हतो. मात्र एकमेकांच्या मिठीमध्ये कधी सरून गेलो ते आम्हाला दोघांनाही कळालं नाही. मात्र इथे पुढे 8 दिवस मी तिथेच राहिलो. रोज कधी दुपारी तर कधी संध्याकाळी एकदा तरी जाऊन मी त्यांना इकडे आनंद देऊ लागलो होतो. काय वाटते तुम्हाला या कथेबद्दल? विधवा बाईला सुद्धा त्यांची गरज असते की मन मारून तिने जगावं. तिची थोडी मी सेवा केली होती, त्यात काय बिघडलं? तर ह्या सगळ्या काही काल्पनिक गोष्टी आहेत, याचा रिअल आयुष्यामध्ये काहीही संबंध नाही. कोणाचं मन दुखवायचा अजिबात विचार नाही याच्यामध्ये. फक्त आनंद घ्या आणि आनंदाने ऐकत राहा, एवढीच इच्छा आहे. तर मित्रांनो, काही शब्द चुकीचे असतील तर माफ करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.